आज अत्यंत भयावह प्रकार आज घडलेली आहेत की मगर थेट रस्त्यावर झाले. दुर्घटना घडल्यानंतर जीव गेल्यानंतर त्याचे काही उपयोग नाही. त्यापेक्षा तात्काळ तुम्ही येऊन या ठिकाणी तुम्ही काहीतरी उपाययोजना करा.
खांदाडमध्ये भरवस्तीत मगर आल्याने एकच खळबळ, तरुणांनी दाखवले धाडस, वन विभाग लवकरच उपाययोजना करणार. मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी Mangaon तालुक्यातील खांदाड गावातील मानव वस्तीत मगर आल्याची बातमी पसरताच परिसरात एकच खळबळ उडाली. भीमसेन वालेराव यांच्या घरासमोर मगर दिसल्याने गावातील तरुण घटनास्थळी जमा झाले. रहदारीच्या रस्त्यावर मगरीमुळे कोणाला धोका निर्माण होऊ नये यासाठी गावातील तरुणांनी महेश पवार आणि त्यांच्या सहकार्यांनी धाडसाने कोणतीही इजा न करता मगरीला पकडण्यात यश मिळवले. RFO Prashant Shinde यांना फोनवर माहिती दिल्यानंतर वनपथक घटनास्थळी दाखल झाले. मात्र आवश्यक पकड उपकरणांचा अभाव असल्याने गावकऱ्यांनी वन विभागाबद्दल नाराजी व्यक्त केली. गावकऱ्यांनी पकडलेली मगर वनपथकाच्या ताब्यात दिली. नंतर पिंजरा आणून तिला वाहनात सुरक्षितरित्या हलवण्यात आले. या प्रसंगी नागरिकांनी वन विभागाच्या तत्परतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. यावर फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण देत परिसरात मगरींचा धोका लक्षात घेऊन उपाययोजना करण्यात येणार असल्याचे सांगितले.
निखिल वाले यांच्या घरासमोर मगर आली. मगर आल्यानंतर त्यांनी आम्हाला 8:30 वाजता आम्हाला कॉल केला होता की मगर आले. तर मग आम्ही मंडळाचे सदस्य आणि आम्ही 2-3 मित्र आम्ही इथं आलो, ठिकाणी आलो, जागेवरती आलो. जागेवरती आल्यानंतर पाहिलं तर काय अर्धा तास झाला तर काय कोण म्हणजे फॉरेस्ट खात्यांना पाटील सरांनी फोन केला होता. फॉरेस्ट खात्यांना यायला जवळजवळ एक पाऊण तास लागला, पाऊण तास एक. तोपर्यंत ती मगर बाहेर यायचा प्रयत्न करत होती आणि खूप सारी लहान पोरं असतात या ठिकाणी. कोणताही अपघात न व्हायसाठी मग आम्ही नवयुवक मंडळाचे सदस्य आणि इतर मित्र आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न केला आणि पकडण्यात यशस्वी झालो. यशस्वी झाल्यानंतर पकडली आम्ही. जवळजवळ आता एक 9:45 वाजले आम्हाला पकडण्याला. आणि पकडल्यानंतर मग आम्ही तिला 3-4 सदस्यांनी आम्ही पकडून ठेवली. नंतर फॉरेस्ट खाते आले. आल्यानंतर मग त्यांनी पिंजरा आणले. पण ही आत्ता गोष्ट ही तिसऱ्यांदा आलेली आहे. जवळजवळ 2 मगरी आम्ही पकडून दिलेल्या आहेत आणि छोटी छोटी पिल्लं 5-6 दिली आहे. तर आमचं फॉरेस्ट खात्याकडून बराचसे असं फॉरेस्ट खाते आले होते. आल्यानंतर पाहणी केली, पाणी खूप आहे, होणार नाही, काढता येणार नाही. मग ते अशा बऱ्याच वेळेला झाला असे विषय की मगर बाहेर येतात. जवळजवळ कुत्रे, मांजर, इतर सर्व प्राणी पकडतात. आणि ह्या ठिकाणी शाळा पण आहे, लिटल इंग्लिश स्कूल पाटील सरांची. तिथे छोटी छोटी मुलं येतात. फॉरेस्ट खात्याकडून कोणताही आम्हाला दखल घेतली जात नाही.
आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मगर दिसून आले त्या ठिकाणी आजूबाजू राहत असलेल्या निवासी संकुलातली मुलं त्या ठिकाणी होते. तिकडे काही तरुण पण होते, काही लहान मुलं पण होते. आणि अशा वेळेला सर्व या ठिकाणी युवकांनी बाळा DJ बाळा यांच्या नेतृत्वातून पुढाकार घेऊन त्यांनी त्या मगरीचे शोध काढून ते कुठे लपलेलं त्याला बाहेर काढून त्यांनी पकडून ठेवले. दरम्यान मी मार्केटमध्ये होतो आणि मला फोन आल्यानंतर मी ताबडतोब फॉरेस्टवाल्यांना सांगितले. फॉरेस्टवाले काही वेळेनंतर ते हजर झाले. हजर झाल्यानंतर हा फॉरेस्टवाल्यांनी अगदी त्यांच्याकडे काहीही नव्हते, ही अत्यंत शोकांतिक होता. वास्तविक त्यांनी सर्व यंत्रणा सर या ठिकाणी येणे गरजेचे होते आणि त्यांनी सांगितलेलं आमच्याकडे काही नाही आहे. आणि त्यानंतर त्यांना आम्ही विनंती केली तुम्ही काही ते करून यंत्रण घ्या. आणि त्यानंतर त्या लोकांनी जाऊन ॲम्बर गाडी घेऊन आले, त्यानंतर जाळी घेऊन पिंजरा घेऊन आले आणि त्यानंतर ग्रामस्थांनी जी पकडून ठेवलेले ते त्यांनी ग्रामस्थांनी सुखरूप त्यांच्या हातात सुपूर्द केले.
आमचं नुकसान झाल्यानंतरच आम्ही हे करायचं काय कारवाई, त्याच्या आधी काही करायची नाही. तुम्ही ह्याच्यामध्ये काहीच दखल घेत नाही. आमच्या इथं वारंवार मगर सारखी घराच्या इथं बाजूला येते, आमचा वाडा आहे बाजूला, कोंबड्या आहेत, कुत्रे आहेत, त्यांच्यासाठी आम्हाला संरक्षण पाहिजे. त्यासाठी आमच्या साईडने काहीतरी तुम्ही संरक्षण करा आणि लवकरात लवकर मगरी पकडून न्या, एवढीच आमची अपेक्षा आहे.
फॉरेस्ट खात्याला विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी पाणी कमी करून किंवा त्यांना पकडून, अजून खूप पाच सहा मगरी या ठिकाणी आहेत, तर त्या फॉरेस्ट खात्यांना आम्हाला विनंती आहे की तुम्ही येऊन ह्या इकडे पकडावे, एवढीच आमची सर्व मुलांची किंवा गाव ग्रामस्थांची विनंती आहे.
तरी तात्काळ एक नागरिक म्हणून आणि ह्या ठिकाणी मी शाळेचे मुख्याध्यापक आहे, Little Angels English School Mangaon खांदाडमध्ये, एक माझं सक्त मागणी आहे की तात्काळ अति तात्काळ या 2 दिवसामध्ये येऊन त्यांनी कार्यवाही करून सगळेचे सगळे मगर या ठिकाणीतून त्यांनी काढण्यात यावे म्हणून असे माझी मागणी आहे.
दिनांक 11/11/2025 रोजी रात्री 8:30च्या सुमारास आम्हा कर्मचाऱ्यांना बाबा मगर निघाले असं त्याबाबतल्या तिथले स्थानिक लोकांनी आमच्याकडे फोन आला. त्या फोनवर तात्काळ आम्ही वनरक्षक आणि आमचा पूर्ण स्टाफ वनमजूरसह जागेवर जाऊन आणि तेथील ग्रामस्थ यांनी आम्हाला चांगले सहकार्य दिले आणि पकडण्यासंदर्भात चांगले सहकार्य दिले आणि ती पकडून व्यवस्थित पिंजऱ्यात घालून ती शासकीय वाहनाने गोरेगावच्या खाडीत सुखरूप तिच्या अधिवासात सोडलेली आहे. आणि या संदर्भातली उपाययोजना म्हणजे तिथल्या ग्रामस्थांना सोबत घेऊन त्या संदर्भात आम्ही उपाययोजना आखणार आहोत आम्ही.